8 ते 10 दिवस टिकणारे आंब्याचे मस्त खुसखुशीत आणि स्वादिष्ट घारगे कसे बनवायचे ते पाहूयात. यामध्ये बेसन किंवा तुपाचं मोहन न वापरता सुद्धा मस्त खुसखुशीत बनतात. भरपूर दिवस चांगले टिकतात, त्यामुळे मुलांना सुट्टीमध्ये खाण्यासाठी सुद्धा बनवू शकता. एका आंब्यापासून भरपूर घारगे बनवून तयार होतील. बनवायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी एक चांगला पिकलेला आंबा लागणार आहे. कोणत्याही प्रकारचा आंबा वापरू शकता. स्वच्छ धुवून देठाकडचा भाग काढून घेतलेला आहे. आता याची साल काढून घेतली. आंब्याचा कोणताही पदार्थ चवीला अतिशय छानच लागतो. यापासून बनलेले घारगे सुद्धा चवीला अतिशय छान बनतात. आता पुरण वाटायच्या चाळणीमध्ये या पद्धतीने याचा पल्प काढून घ्यायचा, म्हणजे मिक्सरला याची पेस्ट करून घ्यायची गरज लागत नाही. आंब्याचे केशर सुद्धा या पद्धतीने बाजूला होतात आणि आंब्याचा पूर्णपणे सगळा पल्प व्यवस्थित निघाला जातो. तर हे पहा, जवळजवळ 1 कप आंब्याचा पल्प आहे. आता एका पॅनमध्ये 1 कप चिरून घेतलेला गूळ काढून घेतला. आंबा जर जास्त गोड असेल तर गुळाचं प्रमाण थोडंसं कमी वापरू शकता. लगेचच गुळामध्ये आंब्याचा पल्प काढून घेतला. यामध्ये पाणी घालायचं नाही, आंब्याच्या पल्पमध्येच गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. तर मंद आचेवरच सतत हलवत गूळ फक्त व्यवस्थित विरघळून घ्यायचा. याला उकळी वगैरे काढून घ्यायची गरज नाही. अर्धा ते पाऊण तासातच हे घारगे बनून तयार होतात. एकाऐवजी 2 आंब्याचा पल्प घेऊन आणि गुळाचं प्रमाण थोडंसं कमी वापरून सुद्धा हे घारगे बनवू शकता. तर हे पहा, गूळ चांगला आता विरघळलेला आहे, गॅस बंद केलेला आहे. आता पुन्हा त्याच चाळणीमध्ये घेऊन हे गाळून घेतलं, म्हणजे गुळाचे काही छोटे छोटे खडे राहिले असतील ते सुद्धा बाजूला होतील. तर गूळ आणि आंब्याचं हे सिरप बनवून आता तयार झालेलं आहे. थोडा वेळ हे असंच बाजूला ठेवून द्यायचं आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं. एका परातीमध्ये 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ आपल्याला लागेल तसंच यामध्ये वापरायचं आहे. थोडंसं म्हणजे अगदी चिमूटभर यामध्ये मीठ घ्यायचं आणि सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. हे सिरपसुद्धा आता थोडंसं थंड झालेलं आहे. थोडं थोडं पिठावरती काढून घ्यायचं, चमच्याच्या साह्याने सुरुवातीला मिक्स करून घेऊ शकता. यासाठी लागणारी कणिक आहे ती थोडीशी घट्टसरच भिजवून घ्यायची. त्यामुळे लागेल तसं पीठ घेऊन पल्प घेऊन आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचे. यामध्ये गूळ असल्यामुळे थंड झाल्यानंतर ही कणिक थोडीशी घट्टसर बनते, त्यामुळे सुरुवातीला थोडंसं सैलसर हे भिजवून घ्यायचं. तर पुन्हा 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये उरलेलं सगळं सिरप काढून घेतलं. तर एकूण 2.5 कप गव्हाचं पीठ यासाठी वापरलेलं आहे. गव्हाचं पीठ, गूळ आणि आंब्याच्या या प्रमाणामध्ये घारगे अगदी परफेक्ट गोड बनतात. यामध्ये बेसन वापरायची सुद्धा काहीच गरज नाही आणि पिठामध्ये मोहन घालायची सुद्धा काहीच गरज नाही. बेसन आणि तुपाचं मोहन न वापरता सुद्धा घारगे अतिशय खुसखुशीत बनतात.
तर अशी घट्टसर कणिक भिजवून घेतली, लगेचच याचे घारगे लाटून घ्यायचे, कारण यामध्ये गूळ असल्यामुळे हे कडक व्हायला लगेचच सुरुवात होते. तेल किंवा पीठ न लावता घारगे आपल्याला लाटून घ्यायचे. अशी घट्टसर कणिक असेल तर तेल किंवा पीठ लावायची गरज लागत नाही. तर हे पहा, साधारण एवढ्या जाडीचे घारगे लाटून घ्यायचे. हवं तर कटर किंवा वाटीच्या साहाय्याने कट करून घेऊ शकता. तर सुरुवातीला 4 ते 5 घारगे लाटून घ्यायचे, लगेचच तळून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित फुगतात सुद्धा आणि जास्त तेलकट सुद्धा बनत नाहीत. घारगे लाटून घ्यायच्या अगोदरच तेल चांगलं गरम करून घेतलेलं होतं. तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं, त्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची. सुरुवातीला 2 घारगे तेलामध्ये सोडून घ्यायचे, व्यवस्थित फुगले की पलटून घ्यायचे आणि त्यानंतर पुन्हा 2 घारगे यामध्ये सोडून तळून घेऊ शकता. कढई जर मोठी पसरट असेल तर एका वेळी 4 ते 5 घारगे तळून घेऊ शकता. घारगे मस्त टम्म फुगतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजिबात तेलकट होत नाहीत. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, त्यामुळे हे घारगे तेलसुद्धा जास्त पित नाहीत आणि खूप दिवस चांगले टिकायला सुद्धा खूप मदत होते. आंब्याचा पल्प यामध्ये असल्यामुळे आंब्याचा मस्त फ्लेवर घारग्यांना येतो, त्यामुळे लहान मुले सुद्धा हे घारगे खूप आवडीने खातील. तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी आले, असा रंग आला की घारगे काढून घ्यायचे. तर या पद्धतीने एका वेळी 2 ते 4 असे घारगे तळून घेऊ शकता. सगळ्या कणकेचे घारगे जर एकदम लाटून ठेवले तर ते हवेमुळे थोडेसे कडक होतात आणि मग तळताना ते जास्त फुगत नाहीत. त्यामुळे शक्यतो 2 ते 3 किंवा 4 असे घारगे लाटून झाले की लगेचच हे तळून घ्यायचे, म्हणजे चांगले फुगतात आणि महत्त्वाचं म्हणजे खुसखुशीत व्हायला खूप मदत होते. थंड झाल्यानंतर कडक होत नाहीत, खुसखुशीतपणा तसाच राहतो. तर सगळे घारगे तळून घेतलेले आहेत, पूर्णपणे थंड झालेले आहेत आणि हे पहा तसेच फुगलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता अजिबात हे तेलकट झालेले नाहीत. मस्त खुसखुशीत हे घारगे बनलेले आहेत. घारग्यांना रंगसुद्धा मस्त येतो आणि सगळे घारगे छान टम्म फुगतात. तर मुलांना सुट्टीमध्ये खाण्यासाठी असे मस्त झटपट बनणारे आंब्याचे खुसखुशीत घारगे नक्की बनवून ठेवा. पूर्णपणे थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.